News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. शेतकऱ्यांची जिल्हा बँक, जिथे शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतले जातात, शेतकऱ्यांच्या नेहमीच अडीअडचणी सोडवण्यामध्ये अग्रेसर असणारी जिल्हा बँक, या बँकेबाबत राजकारण केले जाते, उलट सुलट आरोप केले जात आहेत, असा घणाघात आध्यात्मिक आघाडीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे अमित घाडगे यांनी केलाय. या संदर्भात त्यांनी न्यूज 24 घडामोडीशी संवाद साधला. सर, काल प्राजक्त तनपुरे यांनी एका सभेमध्ये ADCC बँकेसंदर्भात काही वादग्रस्त वक्तव्य केलंय, काय सांगाल त्या संदर्भात?
काल एका राहुरीतल्या नवाबजाद्याने जो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आहे, त्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल, सहकाराबद्दल काय कुठली काय माहिती असं काही दिसत नाही. त्याने माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व बँकेचे चेअरमन आदरणीय चेअरमन कर्डिले साहेब यांच्याविषयी अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, ज्यांना सहकारातलं काही खूप माहिती नाही. त्याचं कारण असं, आणि त्यांनी खूप महत्त्वाचा एक आरोप असा केला आहे की जिल्हा बँक ही अत्यंत अशिक्षित अशा गावंढळ अशा व्यक्तीच्या हातामध्ये दिलेली आहे आणि ते स्वतःला सुशिक्षित समजवतात. तर मला असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे गोरगरिबाचे प्रश्न समजून घेण्याकरता शिक्षण नाही तर शहाणपण गरजेचं असतं. ज्या शहाणपणाची आणि ज्यांनी आरोप केली त्यांची कधी काय गाठ पडली असं मला वाटत नाही. त्याचं मूळ कारण असं आहे की तुम्हाला स्वतःला जर सुशिक्षित म्हणवता आणि सुशिक्षित म्हणून वडिलांच्या वयाच्या व्यक्तीबद्दल तुम्ही काय उल्लेख करता, कसं बोलता, याबद्दल एकदा स्वतः एकदा आत्मपरीक्षण करून बघा. आणि आत्मपरीक्षण करत असताना ही गोष्ट सांगतो तुम्हाला की इतके सुशिक्षित नक्कीच आमचे कर्डिले साहेब नाहीत की ज्यांना स्वतःचा कारखाना चालवण्याकरता सहकारी साखर कारखाना कसा बंद पाडायचा इतके सुशिक्षित काय ते नक्की नाहीत. स्वतःची प्रायव्हेट व्यवसाय चालवण्याकरता सरकारी उद्योग कसे बंद पाडायचे इतकी काय सुशिक्षितपणा कर्डिले साहेबांमध्ये नक्की नाहीये. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगू इच्छितो की त्यांनी सांगितलं की ADCC बँकेचे चेअरमन हे त्या MDंना स्वतःचा काय नोकर असल्यासारखं वागवतात. अहो, हा अपमान ADCC बँकेच्या चेअरमनचा किंवा MDचा नाही, गोरगरीब शेतकऱ्याची जिथं ठेव आहे, गोरगरीब कष्टकरी माणसाची कामधेनू म्हणून ओळखली जाणारी अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, आशिया खंडातली सगळ्यात मोठी नावाजलेली बँक ज्याला आपण म्हणतो, त्याच्याबद्दल बोलत असताना तुम्ही फक्त चेअरमनचा अपमान नाही केला, तुम्ही अपमान केलाय त्या संपूर्ण सभासदांचा, संपूर्ण कष्टकऱ्यांचा, संपूर्ण शेतकऱ्यांचा हा अपमान आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला हे शेतकरी, हे कष्टकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काय आरोप करता? तुम्ही आरोप करताना असं म्हणता की बँकेमध्ये तो CD ratio घसरला. अहो, CD रेशोचा अर्थ तरी तुम्हाला कळतो का? अहो, तुम्ही ज्या बँकेचे सभासद आहात, इतकंच जर तुम्हाला बँकेमध्ये चाललेलं गैरकृत्य दिसत होतं ना, तर आता मागे झालेल्या जनरल बोर्ड मीटिंगमध्ये तुम्ही का नाही आलात आणि मीटिंगमध्ये येऊन का प्रश्न विचारले नाहीत? तुम्हाला फक्त या विषयाचं राजकारण करायचंय, परंतु राजकारण करताना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की राजकारण करण्याची जागा नाही. अहो, सहकार महर्षी म्हणवणाऱ्या अनेक दिग्गज लोकांनी ही बँक तळ हाताच्या फोडासारखी जपली आणि त्या बँकेवरती तुम्ही ताशेरे ओढताना तुम्हाला जरासुद्धा लाज वाटली नाही? अहो, थोडी स्वतःची शरम बाळगा की ही संस्था ही फक्त काही नगर परिसरातली नाही, तर तुमचे सुद्धा बऱ्याचशा संस्थांना या ADCC बँकेने अर्थसहाय्य केलेलं आहे आणि या संस्थेबद्दल तुम्ही इतक्या खालच्या पातळीचं बोलता आणि ते राजकारणासाठी. मला खरंच तुमची दया येते, तुमच्या बुद्धीची मला दया येते की तुम्ही अशा पद्धतीचे ॲलिगेशन त्या बँकेवरती करता. आणि अजून तुम्ही काय म्हटले की आपण साहेबांच्या कायम ॲबिलिटीबद्दल बोलता, आपण साहेबांच्या कायम, अहो साहेबांची ॲबिलिटी, साहेबांचं शहाणपण किती तुम्हाला सांगतो. राजकीय बॅकग्राऊंड नसताना, घरात कुठलंही सरंजामशाहीचं संस्था नसताना त्यांनी ही ADCC bank असेल, 30 वर्ष नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघ असेल, नगर तालुका असेल, या तालुक्यातल्या लोकांचे गोरगरिबाचे प्रश्न सोडवले. त्याचं कारण आणि मूळ दुखणं कुठे सांगू का तुम्हाला? मूळ दुखणं इथं आहे की तुम्हाला ही गोष्ट अजून पचनीच पडेना की गोरगरीब शेतकऱ्याचं पोरगं, ज्या शेतकऱ्यांना कायम आपण पायापाशी ठेवलं, गोरगरीब शेतकऱ्याला ज्यांना आपण कायम पायाचं पाय पुसणं समजलं, तो शेतकऱ्याचा मुलगा उठतो आणि बँकेचा चेअरमन होतो, हे तुम्हाला सहनच होत नाही. तुम्हाला आतापर्यंत कायम तिथं एखादा संस्थानिक, एखादा सरंजाम शाह चेअरमन झालेला बघितलेला आहे, परंतु गरीबाचं पोरगं तिथं आलं आणि हे गरीबाचं पोरगं आता गरीबाच्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायला लागलं. आतापर्यंत ADCC bank ही फक्त मोठ्याची बँक म्हणून ओळखली जायची, परंतु शेतकऱ्यांना गायी द्यायच्या असो, शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यायचं असो, याला प्राधान्यक्रम जर कोणामुळे मिळाला तर गरीब शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी चेअरमन झाला, गरीबाचा लेक तिथं चेअरमन झाला. आणि तुम्हाला माझं एक आव्हान आहे, तुम्ही तुमच्या संस्था बघा. अहो, संस्था ह्या फक्त धुवून खाण्याकरता नसतात, तुम्ही तुमच्या संस्था सांभाळा. आमची ADCC bank सांभाळण्याकरता शेतकऱ्याचा मुलगा हा सक्षम आहे.
सर, असंही म्हटलं जातंय की कुठेतरी जिल्हा बँकेच्या ठेवी कमी होताना पाहायला मिळत आहे, असा देखील आरोप साहेबांवर केला जातोय, काय सांगाल?
मॅडम, जिल्हा बँकेचा जो आर्थिक ताळेबंद असतो हा त्याच्या अहवालात, वार्षिक अहवाल जो असतो त्या अहवालामधून सादर केलेला असतो. आता वार्षिक अहवाल समजावा इतकी काय बौद्धिक पातळी समोरून आरोप केलेल्या व्यक्तीची नाही, परंतु तुम्ही तो वार्षिक अहवाल आमच्याकडनं घेऊन जा.
किंवा त्यांनाही जिथं लागत असेल तिथं आम्ही पोहोच करू. आणि तो वार्षिक अहवाल एखाद्या तज्ज्ञ सहकारातल्या माणसाला दाखवा, एखाद्या चार्टर्ड अकाउंटला दाखवा आणि चार्टर्ड अकाउंटला दाखवून तो आर्थिक ताळेबंद एकदा समजून घ्या. तुम्हाला समजत नसेल तर एखादा समजदार माणूस बरोबर घेऊन जाऊन तो समजून घ्या आणि समजून घेऊन त्याच्यानंतर तुम्ही बँकेविषयी काय तुमचं मत आहे ते मांडा. 8,500 कोटी रुपयाच्या ठेवी कर्डिले साहेब चेअरमन व्हायच्या अगोदर या जिल्हा बँकेमध्ये होत्या. यांनी सांगितलं 1000 कोटीच्या ठेवी कमी झाल्या. आज तुम्ही बँकेमध्ये जाऊन विचारा, जवळजवळ 10,500 कोटी रुपयाच्या वरती ठेवी या जिल्हा बँकेमध्ये आल्यात. अहो, लोकांचा विश्वास असल्याशिवाय आल्या का? लोकांना माहिती आहे की हे गरिबाचा लेक आहे, हा गोरगरिबाचा मुलगा आहे, हा आपल्या पैशाला धक्का लागू देणार नाही. म्हणून 2000 कोटी रुपयाच्या ठेवी कर्डिले साहेबांच्या काळामध्ये वाढल्यात, कमी झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे एकदा आत्मपरीक्षण करा आणि आत्मपरीक्षण करून या पुढं प्रश्न विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मला सांगायचं आहे की कर्डिले साहेबांनी या प्रश्नावरती उत्तर द्यावं. इतकी काय समोरच्या उमेदवाराची ऐपत नाही आणि आम्ही द्यावं ही तर अजून नाही, परंतु उत्तर दिलं नाही तर गैरसमज पसरतात आणि एक नरेटिव्ह सेट होतो. तो फेक नरेटिव्ह सेट होऊ देऊ नये. जी यांनी लोकसभेच्या वेळेस ज्या गोष्टी केल्या त्याच आता विधानसभेच्या वेळेस करतायत आणि विधानसभेला आता साहेबांवर बोलायला काहीच राहिलं नाही, म्हणून ते जिल्हा बँकेचं कुठेतरी पिल्लू उकरून काढले. आणि जिल्हा बँकेत साहेब चेअरमन जरी असले, अहो तुमचे स्वतःचे काका तिथं डायरेक्टर आहेत ना, त्या काकांना विचार ना जिल्हा बँक कशी चाललेली. आणि लई खूपच जर त्यांना तिथं अनियमितता दिसत होती, काकांनी आतापर्यंत का बरं तुमचा आवाज नाही उठवला? काय एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही का बरं तिथं बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंगमध्ये त्यांनी आवाज उठवला नाही? तुमचे काका व्यासपीठावर बसलेले असतील ना जनरल बोर्डच्या वेळेस, मग त्यावेळेस त्यांनी आवाज का नाही उठवला? तुम्ही तिथं जाऊन आवाज का नाही उठवला? संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांना, जिल्ह्यातल्या लोकांना एक गोष्ट माहीत झालेली की हे फक्त आणि फक्त राजकारणासाठी करतायत आणि म्हणून या गोष्टीला इथून पुढे काही खूप महत्त्व देण्याची आवश्यकता मला वाटत नाही. कारण आजच यांच्या आरोपातून आणि यांच्या देहबोलीतून लक्षात येते की 23 तारखेला निकाल काय लागणार आहे.
बस.